हॅलो फ्रेंड्स, मी दीपाली स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अजय गौरीची सत्यनारायण पूजा आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम असणार आहे, तर त्याविषयीच आजचा हा व्हिडिओ ब्लॉग असणार आहे. तर चला बघा तुम्ही maharashtraत कसे परंपरा रीतिरिवाज असतात ते. तर आता सकाळीच सत्यनारायणाची पूजा चालू झाली होती.
रम्य रश रत्नापुरामध्ये जाऊन आपल्या श्रीमान जाबाई संस्थान व्यापार.
तर मी आता खाली आले आहे पार्किंगमध्ये आणि आता इथे स्वयंपाकाची तयारी चालू होती. कालच पार्किंग सर्व धुवून काढले होते स्वप्नालीने आणि आता इथे स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. ते लवकरच येणार होते स्वयंपाक करणारे. आणि इथे आता गुलाबजाम बनवत आहेत सुरुवातीला, नंतर बाकीचा स्वयंपाक बनवणार आहेत. आणि ते मला विचारत होते काय करते, तर म्हटलं मी व्हिडिओ काढते यूट्यूबवर टाकण्यासाठी. नंतर ते काय नाही म्हटले, नंतर म्हटले काढा ठीक आहे. आणि गुलाबजाम पण एकदम भारी दिसत होते, मस्त झाले ते गुलाबजाम. आणि जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ असणार आहेत हे मी तुम्हाला संध्याकाळी जेवताना दाखवेनच. तर चला मग पुढे.
तुम्ही सांगा हो नवरी बाईला बाकी.
दोन्ही संग धरायचं आणि वाढायचं.
तांदळाचं खाली.
ताट आणलं बाई, एक.
तर जेवणामध्ये गुलाबजाम, पुलाव आणि बटाटा वाटाण्याची भाजी, मिरचीचा ठेचा, भजे, पापड, पुरी एवढं होतं. आणि आता येथे जागरण गोंधळाची तयारी चालली आहे. पूजा मांडत आहेत वाघे.
साहेबांनी सगळं आथरून बिथरून दिलं बाई. हा.
हा.
हा, मग ते काय सोपं काम नाही कधी लई.
करते ते.
ते नवरदेवाला नाचावलं किती खांदे हो.
हा, त्या दिवशी ना.
हा.
हम्म.
तर आपल्या वृंदावनामध्ये पहिल्यांदाच जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत आहे आणि खूप भारी पण वाटत आहे एकदम. ॲक्च्युली आपली वास्तुशांती झाली तर तेव्हा जागरण गोंधळ करायचं होतं, पण तो राहूनच गेला. नंतर करू म्हटलं तर त्याला काही योग आलाच नाही. तर आता लग्न होतं <laughs> त्यामुळे आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम आपल्या वृंदावनामध्ये होत आहे. चला बघूया.
हळद धरिते खंडेरायाचं लगीन ग सईबाई ग बाई, खंडेरायाचं लगीन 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 लगीन.
देव खंडेराया आले घोड्यावर बसून ग सईबाई ग बाई, आले घोड्यावर बसून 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 बसून. घोड्यावर बसून सईबाई ग बाई, आले घोड्यावर बसून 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 बसून. हळद इथे ना पिवळे झाले माझे बोट ग सईबाई ग बाई, पिवळे झाले माझे बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
सुरसनायाचे पुढे लावल्यात वाजरती, सुरसना
बहीण नवरी हौशी,
त्यांच्या वऱ्हाडाला जेवय केली लापसी, त्यांच्या वऱ्हाडाला जेवय केली लापसी.
जेवाय केली लापसी, वरडाला जेवाय केली लापसी.
नवरा निगे आनंद भेरा भेराजा रामदृष्टी पावे, रामदृष्टी पावे, हाती हळदी कुंकू घ्यावे. रामाच्या पाह्यात सगळं देवाचे लागते. उठून भेरा भेराजा रामदृष्टी पावे, रामदृष्टी पावे, हाती हळदी कुंकू घ्यावे. हो, हे पहा, सगळ्यांना अक्षता पोहोचलं का? सगळ्यांना अक्षता पोहोचलं का?
हा पोचले ना.
नसलं पोहोचला तर
जगा लागला वाघ्यांना. हा.
हाती बांधिले काखन,
हाती बांधिले काकण,
उजवी डावी करुण,
उजवी डावी करुणा,
आता व्हावे सावधान,
आता व्हावे सावधान.
मंत्राचे तांदूळ पडे सभाबंधाचा. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
लागली
लागलं का? हो हो या जोडी मालक नवरी आणि नवरदेव पहिले इकडे या दर्शन घेण्यासाठी आणि खंडोबाच्या आणि बांधवाच्या लग्नाला आहेर द्या.
हो हो, इकडे या, आहेर द्या.
प्रत्येकाने आहेर द्या. आहेराची यादी पाण्याच्या टिपाडामध्ये चालू आहे.
ए शियान्या,
हा, इथं दर्शन घ्या. पहिला नवरी नवरीचं एकशे एक रुपये आहेर घ्या.
हा
आहेर चालला देवाचा न माझ्या खंडेरायाचा, आहेर चालला देवाचा न माझ्या खंडरायाचा.
माझ्या
यांनी खंडोबाच्या लग्नाला रामाच्या रामपरामध्ये दहा रुपये हार दिला. सदानंदाचा
इकडून घ्या, त्यांचं नाव विचारून घ्या.
इकडून संजयराव पडवळ या भक्तांनी सुद्धा खंडोबाच्या लग्नाला रामाच्या रामपरामध्ये एकावन्न रुपये हार दिला. सदानंदाचा
घ्या इकडून.
कांताबाई पडवळ, आहा, खंडेरायाचे प्रिय भक्त यांनी सुद्धा खंडोबाच्या लग्नाला अखंड दहा रुपये हार दिला. सदानंदाचा येळकोट. देवाची जुरीचा गपती माळसाचा, देवाची जुरीचा गपती माळसाचा. ए आहे रे चालला देवाचा न माझ्या रायाचा, आहे रे चालला देव. पाठीमाग पाठीमाग लक्ष ठेवा.
माऊली शेळके यांनी सुद्धा वीस.
नाही नाही थांबा, नंतर कुठलं तुम्हाला सांगतो तुम्ही. नाही नाही काय अडचण नाही, तिरपं वाढायचं थोडा पलीकडच्या साईडला. हा घ्या हातात घ्या कड्या.
सुनील पडवळ,
हो नंतर कुठं म्हणायचं.
सुनील पडवळ यांनी सुद्धा दहा हजार रुपये आहे.
हा हो. अहो तुम्ही पाठीमागे सरा, ते नंबर उडून लागा तिकडे. हा थोडं जागा करा, पाठीमागे सरा. अहो ते नंबर लागू शकतो. अहो पाठीमागे सरा, नंबर लागन. अरे राजा नंगर लाविला, प्रभू नंगर लाविला.
हा,
चला मालकीन बाई, चला वळवायला,
चला वळवायचंय सर्वांनी.
सगळ्यांनी वळवायला चला.
लागला असता.
मालकीन आली वळवायला, मालकीन आली वळवायला.
त्या चकनावाल्या कोण आहे नवरदेवाच्या? नवरदेवाचं नातं काय? हा, इकडून नवरदेवाची मावळ.
हा
नाही का? यांची सुद्धा घरात एकवीस रुपये ओळे उभा. आज किती ओळे? थांबा रे.
एकूण नवरदेवाची आजी
हा.
किती खाली खाली खाली. उपरणं कुठून आहे? उपरणं होतं ना ताटामध्ये, ताटामध्ये उपरणं होतं ना, द्या उपरणं पाहिजे ना.
आटा
चला येऊ द्या.
नारळ फोडू दे ना, नारळ फोडा ना कुठे ते.
कापूर लावा, कापूर लावा.
नाही, हातात राहू द्या.
आवाज मड मडवर वाजे नवराच्या नादान अंबर गरजतो चांग भला बोलतो जय देवा भैरवनाथा.
दीननाथा समर्था आरती ओवाळीन तुम्हा दोघे सरी कांता जय देव भैरवनाथा.
आवर नाथा हो तुम्हा भेटीसी आले शिंगार कर मेरया असे गजर झाले जय देवा भैरवनाथा.
दीननाथा समर्था आरती ओवाळीन तुम्हा दोघे सरी कांता जय देव भैरवनाथा.
औषध डोंगर वरण सत्यानंदात वरण सत्यानंदात त्रिभुवनतीन टाळ त्रिभुवनतीन टाळ अंब चरणी खेळतो नमन नमन दोन्ही मैच्याशी हरी नांदतो दैत्याशी हरी नांदतो घालून पाया तळी घालून चरण तळी केला आपला रविवाचे आनंद जय देवी जय.
जय रामाच्या भवानी कृपाळवंत वदावले रामाची मात आरती ओवाळू हरी भाव वाळू मुळ पाय रेणुके अनंती जय जय विजय.
संभळ गरजला देवीचा संभळ गरजला आई संभळाचा नाद संभळाचा नाद आईचा अंबर भरला आनंद जय देवी जय.
जय रामाचे भवानी कृपाळवंत वदावले रामाची मात आरती ओवाळू हरी भाव वाळू मुळ पाय रेणुके अनंती जय जय विजय.
आई गडला शून्य आंबे वरदान माझे भवानी वरदान माझे, जन्म मेळ भक्ती जन्म मेळ भक्ती दे ग दे ग जगदंबे आनंदी जय देवी जय.
जय राम जय भवानी कृपाळवंता व सावळे रामाची माता आरती व वाळू मनी भाव वाळू मुळ माय रेणुक अनंती जय देवी जय.
परडी हातात देवीच्या ग परडी हातात नवखंडाच्या करंजग वाल रावळात आनंदी जय देवी जय.
जय जय राम जय भवानी कृपाळवंता व सावळे रामाची माता आरती व वाळू मनी भाव वाळू माय रेणुका अनंती जय देवी जय.
आई घाट शिळावर आंबे उभे राहसी भवानी उभे राहसी, शिळावर न पाहे गडावर न पाहे वाट भक्ताची पाशी, झळकले भारग आंबा सामोरा येसी भवानी सामोरा येसी, आपल्या दासाला आपल्या भक्ताला उचलून कडेवर घेसी आनंदी जय देवी जय.
जय राम जय भवानी कृपाळवंत व
अवतार धरिला शिवा वाघ झाला हाती वर वर स्वर झाला दैत भक्ताला लागन हरीच्या पायार तू ओवाळू खंडेराया. पिवळ्या भंडाऱ्यात लेण देवाने भंडार केला लावया भंडार केला उजळया लागन हरीच्या पायार तू ओवाळू खंडेराया.
हरीच्या पायारती ओवाळू खंडेराया, हरीच्या पायारती ओवाळू खंडेराया,
सगुण निर्गुण सीताचा वल्लभन बाळ भगत होता तुला प्रसन्न मुलखान भेट द्यावी रे खंडेराया, द्यावी ग माळ सभया लागन हरीच्या पायार तू ओवाळू खंडेराया.
हरीच्या पायारती ओवाळू खंडेराया, हरीच्या पायारती ओवाळू खंडेराया.
अहो झेलाये मायेन हार घालती देवाला हार घालती आणि भगवती निर्गुण आवडीन गाण. प्रधान महाराज की जय, रामलिंग महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.
हम्म. <laughs> आता झोप.
मग दाबून नाही झाला फोटो मग जाऊ बघायला बाईने.
हॅलो माऊली शेळके.
इकडून संदीपराव शेळके यांकडून सुभाषराव पटवर्धन जागरणाचे मालक यांना पाचशे एक रुपये आहे सदानंदाचा एक.
हात लावा दोघं. खंडोबाचं ओझं उतरलं. भैरवनाथाचं,
ताई, वाघा मुरळीचे आपलं मुरळीच्या वट्या भरा ना, साडी चोळी आणा ना.
राहिल्या साहिल्या देवाचं
हा, हळद कुंकू आणा, मुरळ्यांच्या वट्या भरून घ्या.
उतरलं का? उतरलं म्हणा. भैरवाचं, काळूबाईचं, येडाईचं,
हा बाई,
राहिल्या साहिल्या देवाचं
ए पोरा.
लावा. चला, खंडोबाचं, भैरवनाथाचं, अंबाबाईचं, काळूबाईचं. जेव्हा झाकायचे तुम्ही दोघांनी पण हात पटकिनी बरं का, वाप नाही जाऊन द्यायची. एक दोन तीन, चला घ्या नाव.
हा, तिकडं जाऊ का तुम्हाला भरू लावते चौक मारून बाई.
एकच नाव.
हा.
चला नाव घ्या पटकिनी, छान छान सकाळच्या पारी. हा
यांच्या लक्षात राहिलं, मला विचारायचं म्हणजे मला पाठ करावं लागेल आधी.
दीपक,
चला.
नाव नाव मला शिकवलं नाही का? कलावर होत्या का नव्हत्या? हॅलो हॅलो, बंद केलं काय? बंद केलं, घ्या तसंच नाव.
बंद कर.
चला आता बंद केलं त्यांनी.
थकवा म्हाताऱ्या माणसाला आणि
घ्या पटकीन नाव घ्यायचं तेव्हा ते सोडायचं, तसं नाही. नाव घ्या पटकीन. हो घ्या.
जाऊ दे तुझ्या.
वाडी पुत्यारला लसूण म्हणा, मी गेलो आणायला तर बाई साचा लागल्या वाढाय
हॅलो,
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे,
काय का तुला येईन का काय?
थांबा थांबा.
नाव घ्या नाव घ्या म्हणतात सारे. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते गौरी लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातात साजूक तूप घालायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
पाहुणं थोडं पाहुणं थोडं लागणार हे थोडंच लागणार ना
ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहेत हसरे, असे लाखात एक नंबर माझे सासरे.
हुशार.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
काय म्हणतो मी ए ललिता, थोडंच लागणार मला.
नाव घेते आता करू नका काही, आजपासून अजयराव माझे ऐकलत ना सासूबाई.
वा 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 वा,
ऐकलं ऐकलं.
आता कशी टचल देता बरं आता शेवट. हा अगदी
हे थोडा पाहुणं पटापटा हे हे
नादच करायचा नाही, खोळाच नाद झाला पाहिजे.
अहो, हे आपल्याला असतं, हे आपल्याला.
तर भाजीत भाजी नको म्हणू.
बाई म्हणा आपलं देव काढा.
ये
कोणतं देवाचं?
शिरूरपासून वाडी पेरल्या करडया.
मी गेलो आणायला सासरा लागल्या ओरडाय म्हण.
काय?
गौरीला आणायला गेलो, सासरा लागले ओरडायला.
वा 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 वा. छान छान छान.
तर अशा प्रकारे जागरण गोंधळाचा कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि जेवण देखील खूप छान होतं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा कमेंट करून. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.